नमस्कार मंडळी, जी भाजी फक्त उन्हाळ्यातच मिळते ती म्हणजे हे चिवइची भाजी. ही भाजी घरी आली की आधी स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आणि याची पूर्ण भाजी आपल्याला एक एक डांगी निवडून घ्यायची असते. ही भाजी मी स्वच्छ धुवून निवडून का एका कपड्यावर टाकून ठेवलेली आहे. शरीराला थंडावा देणारी ही भाजी काही भागामध्ये मिळते, काही भागामध्ये मिळत नाही. करायला एकदम सोपी आहे. त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे कांदा, फोडणीसाठी लागणार आहे तेल, तिखट, मीठ, हळद आणि अद्रक, लसण आणि जिरं याची पेस्ट लागणार आहे आणि कोथिंबीर आणि वरून टाकायला आपल्याला बेसन लागणार आहे. कांदा कापून घेऊया. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी छान होते. कांदा कापून झालेला आहे, आता भाजी चिरायला घेऊ. याप्रमाणे ही अशी आपल्या हातातील एवढी घ्यायची, सर्व एकत्र करायची आणि अशी बारीक बारीक कापायची. चाकून नसेल जमत तर आपल्या घरामध्ये जी विळी पावशी असते ना, त्याप्रमाणे सुद्धा केली तरी चालते. हे बघा, अशी ही बारीक जेवढी बारीक होते तेवढी आपण बारीक चिरून घ्यायची. ही भाजी मिळत असल्यास एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत छान लागते. भाजी आता चिरून झालेली आहे. आपण आता याची फोडणी करायला घेऊया. लसण, अद्रक, हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट पण तयार करून घेतली. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकूया, मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की कांदा, कांदा लाल होईस्तोवर भाजून घ्यायचा. कांदा लाल झाला की त्यामध्ये टाकूया पेस्ट. पेस्ट पण छान या तेलामध्ये आपल्याला होऊ द्यायची आहे याप्रमाणे. माझ्या फोडणीमध्ये तुम्हाला तेल कमी दिसेल, तुम्ही आवश्यकता असल्यास आपल्या पद्धतीनं जास्त टाकू शकता. आता टाकूया याच्यामध्ये हळद, तिखट आणि ही चिरलेली भाजी. आता ही चिरलेली भाजीसुद्धा यामध्ये आपण पूर्णपणे मिक्स करून घ्यायची.
चवीपुरतं मीठ घालून एक वाफ येऊ देऊया. याला थोडी वाफ येऊ देऊया. यामध्ये मी ह्या दोन कैरीच्या फोडी टाकलेल्या आहे. आपल्याकडे असल्या तर टाका, अन्यथा नसल्या नाही टाकल्या तरी चालते. मला हे यामध्ये शिजलेली कैरी आवडते म्हणून मी टाकल्या. तशी पण याची चव छानच लागते भाजीची. या आता यामध्ये थोडं थोडं बेसन घालून आपण मिक्स करूया. यामध्ये मी काढून ठेवलेलं एक वाटी पूर्णपणे बेसन टाकलेलं आहे. आता बेसन पण छान मिक्स करून घ्यायचं आणि याला छान एक वाफ येऊ देऊया. बेसन पूर्णपणे टाकून झाल्यानंतर याला एक वाफ काढून आणि वाफ झाली की त्यामध्ये आपण टाकूया गरम पाणी. मी यामध्ये जवळजवळ दोन वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. आता याला झाकण ठेवूया. आता ही भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. यामध्ये आता कोथिंबीर टाकूया आणि झाकण ठेवून आपण आता गॅस बंद करूया. तर मंडळी, माझी ही रेसिपी आपणास आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील रेसिपी सगळ्यात आधी बघण्यासाठी सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता ही तयार झालेली भाजी जेवणाच्या ताटात घेऊन आपण आस्वाद घेऊया. चला तर याप्रमाणे सगळे पदार्थ केलेले आहे. तर यापैकी आपणास कोणता पदार्थ आवडला ते मला अवश्य सांगा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसह.